जुलै आणि ऑगस्ट महिन्याचा असा तीन हजार सन्मान निधी आपण डायरेक्ट डीबीटी केलेला आहे. आणि जवळपास आतापर्यंत एक कोटी साठ लाख महिलांना त्यांच्या खात्यावर तीन हजार इतका डीबीटी त्या ठिकाणी उपलब्ध करून दिलेला आहे. अख्ख्या देशामध्ये एकाच वेळेला इतका मोठा लाभ देणारी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही एकमेव योजना आहे. आणि या योजनेमध्ये आम्ही खरं तर माता भगिनींनो अनेक अटी शर्ती तर शिथिल केलेल्याच आहेत, पण एक अट जी आम्ही कायम ठेवली ती कसली होती माहिती आहे? ती म्हणजे जी माझी लाभार्थी महिला असेल, जिच्या कुटुंबाचं उत्पन्न अडीच लाखाच्या कमी असेल, आम्ही त्याच महिनेला महिलेला या योजनेचा लाभ देणार जिचं स्वतःचं वैयक्तिक खातं ती उघडेल. म्हणजे खातं हे तिचं स्वतःचं वैयक्तिक असलं पाहिजे. बऱ्याचशा माझ्या माता भगिनी अशा आहेत ज्यांचं अकाउंट, ज्यांचं बँकचं खातं त्यांच्या मिस्टरांसोबत किंवा भावासोबत जॉईंट अकाउंट होतं. त्या आम्हाला सुरुवाती सुरुवातीला विचारायच्या की ताई आमचं जॉईंट अकाउंट आहे, काय फरक पडतो, तुम्ही आमच्या जॉईंट अकाउंटवर डीबीटी करा. आम्ही म्हटलं नाही, मुख्यमंत्री मोदयांच्या, एकनाथजी शिंदे साहेबांच्या, फडणवीस साहेबांच्या, अजितदादांच्या, सर्व मंत्रिमंडळातील सहकाऱ्यांच्या, आमच्या सगळ्यांची ही इच्छा आहे की लाभ हा त्या महिलेच्या खात्यावरच गेला पाहिजे. अकाउंट जर जॉईंट असेल तर सकाळी तुम्हाला पैसे डीबीटी झाल्याचा मेसेज येईल, संध्याकाळी सगळ्या माझ्या माता भगिनी उत्सुक बँकेमधनं तो सन्मान निधी विड्रॉ करायला जातील. संध्याकाळी विड्रॉ करायला जाईपर्यंत जॉईंट अकाउंटमध्ये तो सन्मान निधी टिकेल काय? नाही. किती भरोसा आहे बघा. म्हणून आम्ही अट अशी ठेवली की त्या माता भगिनीचं स्वतःचं वैयक्तिक खातं असलं पाहिजे. तुम्ही मला सांगा, आता तुमच्यापैकी किती जणींना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीणचा लाभ मिळाला? बहुतांशी सगळ्या, नव्याण्णव टक्के महिला. आता जेव्हा तुम्हाला पहिला मेसेज आला की तुमच्या खात्यामध्ये तीन हजार डीबीटी झाले, तुम्हाला आनंद झाला?
नक्की. आता हेच जर जॉईंट अकाउंटवर गेला असता म्हणजे खऱ्या अर्थानं आज आपण ही एक अट टाकली साहेब, पण त्यांच्या वैयक्तिक खात्यावर आज हा पंधराशेचा सन्मान निधी जातोय. म्हणजे हा कशा पद्धतीनं खर्च करायचा हा अधिकार तुमचा राहतो. मी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना जाहीर केल्यापासून प्रत्येक जिल्ह्यामध्ये आम्ही गेलो. मी आता एक पंधरा वीस दिवसापूर्वी शहापूर जिल्ह्यामध्ये गेले होते. तिथं मला एक महिला भेटली, घरकाम करणारी महिला, म्हणजे लोकांच्या घरामध्ये जाऊन धुणी भांडणी करणारी महिला. ती मला म्हटली, ताई माझ्या नवऱ्याने प्रत्येक घरातून आठशे नऊशे आठशे नऊशे असे मिळतात, जेमतेम साडेतीन चार हजार माझ्या हातात येतात. त्यातून घर खर्च करून मी त्या मुलाची शिक्षणाची फी भरत होती. मला झेपत नव्हतं म्हणून मुलीला मी शाळेतून काढलं. तुमची दर महिन्याची ही पंधराशेची योजना आली, मी माझ्या मुलीचं नाव परत शाळेत नोंदवते. हा फरक आहे या सन्मान निधीचा. ज्याच्याकडे सगळं आहे ना त्याला या गोष्टीची जाणीव नसते, पण ज्याच्याकडे नाही आहे त्याला कळतं की आपण पंधराशेमध्ये काय करू शकतो. माझा मतदारसंघामध्ये एक तळ्यासारखा छोटा तालुका आहे, छोटी छोटी गावं आहेत तिथे, तिथे एकच बाजारपेठ आहे. मी त्या दिवशी त्या बाजारपेठमध्ये गणपती सार्वजनिक उत्सव मंडळाला भेट द्यायला गेली. मला त्या बाजारपेठमधले सगळे व्यापारी येऊन म्हटले, ताई आम्ही आभारी आहोत की तुम्ही ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणली. मी म्हणलं अरे हे तर सर्व पुरुष आहेत, कदाचित घरातल्या त्यांच्या बायकांनी त्रास द्यायचा कमी केला असेल म्हणून हे आभार मानायला आलेत की काय. तर मी त्यांना विचारलं तुम्ही का आभार मानताय? ते मला म्हटले ताई तळ्यासारख्या छोट्या तालुक्यात दर महिन्याला अकरा लाख निधी येतोय, कारण तिथं साडेसात हजार लाभार्थी आहेत, म्हणजे दर महिन्याला पंधराशे येत आहेत, जवळपास अकरा सव्वा अकरा लाख निधी हा तळासारख्या छोट्या तालुक्यामध्ये पडतोय. आणि जसे पंधराशे यांच्या अकाउंटला डीबीटी झाले, दुसऱ्या दिवशी या सगळ्या मार्केटमध्ये खरेदीला होत्या. म्हणजे आपोआपच मार्केटमधली वर्दळ वाढली. म्हणजे कशा पद्धतीनं आर्थिक चक्र फिरतं हे यातून आपल्याला निश्चितपणाने लक्षात येतं. आज मी मगाच्या एका कार्यक्रमामध्ये म्हटली की शिक्षणामध्ये कोकणाचं पॅटर्न आणि लातूरचं पॅटर्न ओळखलं जातं, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीणमध्ये नागपूरचं पॅटर्न ओळखलं जाणार आहे. याचं कारण तुम्हाला सांगते. आज नागपूर शहरातील जिल्ह्यातील तीन हजार महिलांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचा जो लाभ मिळतो त्याच्यातून त्यांनी सोसायटी तयार केलेली आहे, म्हणजे कोऑपरेटिव्ह सोसायटी केली आहे आणि पंधराशे त्यांच्या अकाउंटला जातात. याच्यापैकी दर महिन्याला हजार हजार ते या सोसायटी कॉर्पोरेटिव्ह सोसायटीमध्ये ठेवणार, म्हणजे तीन हजारचं तीस लाख भांडवल आणि त्यातून त्या बचत गटांना कर्ज देऊन ते व्यवसाय सुरू करतायत. म्हणजे पंधराशे इतका सन्मान निधी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, फडणवीस साहेब आणि दादांनी, बावनकुळे साहेबांनी आणि सर्व आमचे आमदार मंत्री महोदयांनी जे तुमच्यासाठी लाडक्या बहिणींसाठी या लाडक्या भावांनी सुरू केला, याचा किती फायदा पुढच्या कालावधीमध्ये आपल्याला होऊ शकतो याचे एक छोटंसं उदाहरण मी त्यानिमित्ताने तुम्हाला सांगितलं. माझी म्हणून सर्व माता भगिनींना विनंती राहील की विरोधकांनी खूप प्रयत्न केले. तुम्हाला सांगते, नागपूरमधनं दोन याचिका गेल्या साहेब हायकोर्टामध्ये, दोन याचिका काय तर ही योजना बंद करा.
या ही योजना बंद पाडण्यासाठी विरोधकांनी खूप प्रयत्न केला. महिलांचे खोटे फॉर्म भरून घेतले का, तर ह्यांना जर लाभ नाही मिळाला तर ह्या सरकारवर नाराज होतील म्हणून खोटे फॉर्म भरून घेतले. हायकोर्टात अपील केली की ही लाडकी बहीण योजना बंद करा, तरी पण ह्या सर्व अडीअडचणींवर मात करून महायुतीच्या सरकारनी ही योजना यशस्वी करून दाखवली. आणि आता प्रत्येकीच्या अकाउंटला डीबीटी झाल्यानंतर विरोधक काय म्हणतात, आम्ही सरकारमध्ये आलो की आम्ही परत ही योजना चालू ठेवू. म्हणजे किती दुटप्पीपणा आहे बघा. आज महायुतीच्या सरकारने ही योजना आणली, तुम्हाला सगळ्यांना लाभ मिळतोय, आज तुम्ही आर्थिकरित्या सक्षम होताय, हे त्यांना बघवत नव्हतं म्हणून त्यांनी सुरुवातीला हायकोर्टामध्ये ही योजना बंद व्हावी म्हणून अपील केली आणि आज योजना यशस्वी होते तर तुम्हाला काहीतरी एक भूलथापा करायचा आणि सांगायचं की आम्ही ही योजना चालू ठेवू. तुम्ही एकतर विरोध तरी करू शकता, नाहीतर तुम्ही समर्थन तरी करू शकता. दोन्ही अशी दुटप्पी भूमिका असू शकत नाही. म्हणून माझी माता भगिनींना विनंती आहे की पुढच्या कालावधीमध्ये सुद्धा आपल्याला ही योजना चालूच ठेवायची आहे. आज अजितदादांनी अर्थसंकल्प मांडत असताना पुढच्या मार्च दोन हजार पंचवीस पर्यंतची या योजनेची तरतूद करून ठेवलेली आहे. वर्षाला त्रेचाळीस हजार कोटी या महायुतीच्या सरकारनी सन्मान्य मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी आणलेल्या या योजनेसाठी त्रेचाळीस हजार कोटीचा खर्च आहे, त्याची तयारी शासनाने ठेवलेली आहे. म्हणून आपल्याला जे बळ देतात त्यांना आपण बळ दिलं पाहिजे, त्यांना आपण आशीर्वाद दिले पाहिजेत. आणि एकदा माता भगिनींनी ठरवलं की आपल्याला या मंडळींना आशीर्वाद द्यायचा आहे तर कोणीही त्यांना पराभूत करू शकत नसतं. आज महालक्ष्मीच्या आपल्या चरणी आपण प्रार्थना करत असतो की तिने आपल्या कुटुंबाला सुरक्षित ठेवावं. तुम्ही सगळे तिच्या रूप आहात, त्याच्यामुळे तुमच्या हातात आहे की कशा पद्धतीनं आपल्याला सक्षम ठेवणाऱ्या आपल्या भावांना पुढच्या कालावधीमध्ये बळ द्यायचं. हे माझ्या माता भगिनींना माझी विनंती राहील की या योजनेचा लाभ आपल्याला अधिकाधिक घ्यायचा आहे, पुढे सुद्धा घ्यायचा आहे. आम्ही सप्टेंबर महिन्याचा लाभ या महिन्याच्या अखेराच्या आधी तुमच्या अकाउंटला डीबीटी करणार आहोत, याचाही उल्लेख मी आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी करते. पुढच्या कालावधीमध्येही रजिस्ट्रेशन सुरू राहणार आहे. आणखीन ज्या माता भगिनींनी रजिस्ट्रेशन केलं नसेल त्यांना सप्टेंबरच्या अखेरपर्यंत मुदत आहे, त्याच्यामुळे अधिकाधिक या योजनेचा लाभ घेण्याच्या दृष्टिकोनातून रजिस्ट्रेशन करा. आणखीन कोणाचे अकाउंट आधार कार्ड आणि बँक लिंक झालेलं नसेल तर ते सुद्धा तुम्ही लवकरात लवकर करून घ्या. काही खाती अशी आहेत की आधार कार्ड त्या महिलेचं आणि अकाउंट भावाचं किंवा पतीचं, त्याच्यामुळे तुम्हाला लाभ त्या ठिकाणी मिळत मिळत असताना अडचणी येतात. त्याच्यामुळे ज्या माता भगिनीचं आधार कार्ड आहे तिचंच अकाउंट त्या आधार कार्डला लिंक असलं पाहिजे.